श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे एकदंत संकष्टी चतुर्थी. उद्या आपल्याला गणपती बाप्पांची विशेष सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे काही दोष आहेत तर ते दूर करायचे आहे आणि आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत ना तर त्यासुद्धा आपल्याला संपवायच्या आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये एक वस्तू जाळायची आहे, एका झाडाचं पान आपल्याला जाळायचं आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण बघूया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर या व्रताच्या प्रभावामुळे तुम्हाला शुभ आणि चांगल्या कामांमध्ये यश मिळत असतं आणि कार्यात आपल्याला सिद्धीसुद्धा मिळत असते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच म्हणजेच एकदंत संकष्टीच्या चतुर्थीच्या दिवशी हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. या दिवशी गणेशाची पूजा केली जाते, त्यामुळे एक दिवस आधी पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती किंवा फोटो जर तुमच्याकडे नसेल तर ते तुम्हाला घेऊन यायचं आहे आणि ते स्थापित करायचं आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून ध्यान करायचे आहे. जर तुम्ही उपवास ठेवणार असाल तर पूजेपूर्वी उपवास करण्याचा संकल्प घ्यायचा आहे. त्यानंतर गणेशाला गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. तसेच गणपतीला फळे, फुले, अक्षदा, दुर्वा इत्यादी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही गणेश स्तोत्राचं पठण करू शकता. स्तोत्र पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम गम गणपते नमो नमः या मंत्राचा जप करू शकता किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. त्यानंतर या दिवशी चंद्रदर्शनाला खूप विशेष महत्त्व असतं, त्यामुळे या दिवशी चंद्राचं दर्शन आवर्जून घ्यावं. चंद्रदर्शनाने चंद्रदोष दूर होतो. श्री गणेशाचा आशीर्वाद घेण्यासाठी गणपतीची दोन्ही टाईम तुम्ही आरतीसुद्धा करू शकता. आणि तसेच या दिवशी जर तुम्ही व्रत करत असाल तर नक्कीच आवर्जून हे व्रत करायचं आहे. याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात, व्यक्तीला आर्थिक लाभ मिळतो. आणि गणेश पुराणात असे नमूद केलेले आहे की व्रताच्या प्रभावाने सौभाग्य तर वाढते, शिवाय मुलांना सुख आणि प्रतिष्ठाही मिळते. या उपवासाचा प्रभाव तुमचे आरोग्य सुधारू शकतो आणि सकारात्मकतेने सुद्धा भरू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला गणपतीची सेवा, गणपतीचं पूजन आपल्याला या दिवशी करायचं आहे. आता त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घरामध्ये हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय काय वस्तू लागणार आहे तर त्याबद्दलची सर्वात प्रथम आपण माहिती घेऊया.
हा जो उपाय आहे तो आपण घरातील दोष, अडचणी, संकटे, विघ्न, दारिद्र्य, करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, जे काही दोष घरामध्ये तुम्हाला जाणवत आहेत किंवा घरामध्ये तुम्हाला काहीतरी असं वाटतंय की आपल्याला घरामध्ये करमत नाही आहे, घरामध्ये काहीतरी वेगळीच शक्ती एक तुम्हाला असं जाणवत आहे किंवा आपल्या मनामध्ये एखादी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होत नाही, घरामध्ये सतत कटकट, भांडण, वादविवाद होत आहे, तर त्या ह्या सर्व समस्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता सर्वात प्रथम या उपायासाठी तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर हा भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम, नाही तर आपला साधा कापूर जो असतो तर तो घेतला तरीही चालेल. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर त्या स्वास्तिकवरती तुम्हाला हे पान ठेवायचं आहे. आता पान कोणतं आहे तर तुम्हाला तुळशीचं पान ह्या स्वास्तिकवरती ठेवायचं आहे. तुळस ही सर्वांनाच प्रिय असते, प्रत्येक देवी देवताला तुळस प्रिय आहे, सर्वांनाच माहीत आहे. तर हे तुळशीचं पान आपल्याला त्या स्वास्तिकवरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. बसल्यानंतर त्या तुळशीच्या पानावर तुम्हाला दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित करायचा आणि त्या पानावरती तुम्हाला हा कापूर ठेवायचा आहे. आता त्या पानावरती हा कापूर ठेवला की त्यानंतर जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. कापूर जळाला की त्यानंतर हे जे पान आहे तर ते पान तुम्हाला निर्मल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीत संध्याकाळी एक 5 ते 7च्या दरम्यान तुम्ही हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 5 ते 7 किंवा एक 8-9 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही करू शकता. नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल की ज्यावेळेस आपण हे उपाय करतो, या सेवा करतो, वारंवार ज्यावेळेस करतो तर त्यावेळेस त्याचे फायदे आपल्याला होत असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.